मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं. कसे आहात? बरे आहेत ना? मजा आहात? तर चला, आपण निघलो आता घोडेगाववरून. आता आपल्या जाणार आहे रायपूरला. आपला माल रायपूरचा भरलेला आहे ना, त्यामुळे आता आपण रायपूरला जाणार आहे. रायपूरला खाली करून परत MT मौद्याला येणार आहे आपण परत मिरची भरायला. त्याच्यामुळं काही विषय नाही. आपल्या गाडीचं पण काम बिम सगळं व्यवस्थित झालंय. तर आता निघलोय आपण. चला म्हणलं, वज वज उन्हाचा पारा झालाय, कसं कडा कोण पडलंय सगळं. चला निघू आता. आपल्याला अजून लिक्विड टाकायचंय, लिक्विड संपलंय आपल्या गाडीतलं. टाकी तर केली फुल, पण लिक्विड टाकावं लागेल ना. लिक्विड टाकून घेतो मोर डोरेगावला, मग निघू आपल्या मार्गाने. गहू लय रागाट आलाय राव. कसं आहे वातावरण जरा गार गार, पण उन्हाचा कडाका लय पडलाय. तर चला भेटू नेक्स्ट. मग काय भावानो, आलो वाळूच्या टोल नाक्याच्या पाठीमागं, लिंबे जळगाव पास केलंय आपण. शोरूमला लिक्विड टाकले, पण त्याच्या आईला गाड्या वाढानीच आता शिकतीन झाल्यात. टाकी तर फुल केली, पण गाड्या काय वाढा नाही बा. बघू हळूहळू वाढायला लागल्या त्या. आलं आता संभाजी वाळूच्या टोल नाक्यापाशी लॉन्च, लग्नाचा लॉन्च. हॅलो बायपासला संभाजीनगरच्या नजारा. हे संभाजीनगर सिटी बायपास. अजून पण एक गाडी बाकी राहिली फुलवायला. कधी होती काय माहित, जाऊच तर होती का नाही काय माहित. तर आता आलोय मी समृद्धीवर यांगायला, म्हणजे आता टोल नाक्यावर जाईनच. तर हे समृद्धीचा टोल नाक्याचा हेड ऑफिस जालना. इथं गाड्या बघितल्या का कसल्या कसल्या ठोकल्यात भयानक. लई गाड्या ठोकल्या इथं, सगळ्या ठोकलेल्या गाड्या गोळा करून आणल्या तिथं. अजून आपल्या गाडीची काच वगैरे पुसून घ्यायची, अगरबत्ती वगैरे लावितो. आता एवढा टोल नाका पास करीतो, मग थांबवतो साईडला. एकदा निघलो की मग नॉनस्टॉप नागपूर.
चला टोल नाका घेतो फाडून. काय तर सगळ्या काचा वगैरे पुसून साफ. कसं आहे वातावरण, अगरबत्ती वगैरे देवपूजा सगळे टकाटमध्ये. मग आता काय निघायचं, आता पाणी वगैरे भरून घेतलं सगळं. चला आता निघू. चला अजून पुढं बघत राहू काय काय भेटतंय काय काय नाही दाखवतो तुम्हाला. चलो. तर चला मग निघू मित्रांनो आता. मग काय तर भावांनो आलो समृद्धीच्या टोल नाक्यावर उतरायच्या ठिकाणी. माझ्यात काय ब्लॉक कुठं शूट केलाच नव्हता आपण, डायरेक्ट इथं आलो. आता वाजल्यात किती माहिती का, 1:31. तर आता आलोय आपण टोल नाक्यावर. तर उतरून घेऊ खाली, एकदा नागपूर सिटी वगैरे पास करू, मग भेटू तुम्हाला. टोल नाका फाडून आल्यानंतर आलो बायपासला. तर इथून सरळ गेलं तर हा बायपास आहे सगळा नागपूरचा, पण आपल्याला इथून लेफ्ट मारायचा आहे कारण आपल्याला टोल नाका वाचून जायचा आहे बायपासचा. आता ही गाडी चालली, ही सरळ चालली, आपण चाललो टोल नाका वाचून. आता आपण सिटीतून जाणार, दाखवतो तुम्हाला नाही का. सिटीतून घुसल्यानंतर इथून परत या गाड्या वर यांगात्यात, टोल नाका फाडून आत बाहेरून जात्यात. तर आपण सिटीतून जाणार आहे. असा किस्सा आहे नाही का. मग काय आलो आतमध्ये सिटीत, एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. जरा एवढे ट्रक पास होऊ मग दाखवतो. तर नागपूर सिटीत आहे ना हे असे काही बसवलेले नाही का, मोराचे पंख डायरेक्ट मोर बसवल्यात लाइटिंग मध्ये, कसलं जबरदस्त दिसतंय राव. नाही तर मग आहे आपलं पुणे नाही रोड चवाचे, कोणता रोड शाना नाही. आईला गावात स्पीड ब्रेकर आला राव. येडो शूटिंगच्या नादात स्पीड ब्रेकर बघायचं लक्षातच नव्हतं. काय जबरदस्त बघितलं का. आता इथं आलाय मोर रेल्वेचा ब्रिज, खालून रेल्वे वरून आपण जाणार. आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो नाही का नागपूर सिटी कशी खतरनाक. आपल्याला लय आवडते नागपूर सिटी, कारण रोडच्या बाबतीत आहे ना नाथ खोळा सिटी, नाथ खोळा.
मग काय आलो सिग्नलला, सिग्नल आज माफ. आता हे जर सरळ गेलं वरी तर नागपूर डायरेक्ट मेन सिटीत रोड निघतो वरून गेला तर, पण आपल्याला खालून जायचंय लेफ्टने, कारण आपल्याला आतल्या बायपासला टर्न मारायचा आहे राईटला. कारण या नागपूर सिटीत आहे ना दोन दोन बायपास आहे, एक मेन बायपास बाहेरचा, दुसरा सिटी बायपास आतमधला. कसं आहे का आपल्या पुण्यात? पुण्यात म्हणण्यापेक्षा मुंबईला सुद्धा नसन. आता आपण या पुलाच्या खालून पण चाललोय, वरून पण गाड्या जातात आणि त्याच्या वरून मेट्रो जाते. म्हणजे एका रोडवर 3 रोड आहेत. खालचा मजल्याला आपण आता खालच्या मजल्या आपण चाललोय, वरच्या मजल्यावर परत गाड्या जातात आणि त्याच्या वरच्या मजल्यावर परत मेट्रो जाते. असे 3 मजले रोडचे आहे का असं? हा, आता या पप्पाच्या पऱ्या कुठं फिरायला लागल्या एवढ्या गारट्या गोरट्यात? रातची 1:30 वाजले, 2 वाजत आल्यात. तुम्हाला दाखवतो किती वाजले पहा, 2 1 वाजून काहीतरी 38 मिनिटं झाल्यात. तरी पण कसे लाइटिंग बीटिंग जबरदस्त आहे का नाही, पुतळे बितळे. तर असा काय नागपूर सिटीचा रोड आहे नाही का, जबरदस्त एकदम, ट्रॉफिक नाही काय नाही, एकदम सुट्टा सुट्टा रोड. <clears throat> चला आता मोर आपण राईट मारू, दाखवतो तुम्हाला. आपल्याला मारायचं या सिग्नलवरून आता राईट, कारण आपल्याला जायचं या बाहेरच्या बायपासने. तर मारला आपण राईट. कसलं खतरनाक सीन आहे, लोगो भारी दिसतंय का नाही? चला मोर निघू आता इथून. परत अजून मोर गेला काय हा एक बायपास, परत मोर गेला का परत आतल्या बायपासला परत राईट मारायचा आपल्याला. मग डायरेक्ट 5 नंबर नाक्या गाडी निघते. आलो तिथून त्या बायपासने. बघा आता इथून आपल्याला परत राईट मारायचा आहे, तर लगेच ब्रिज वरी डायरेक्ट. आता तुम्हाला दाखवतो सगळ्यात वरी टॉपला ब्रिज आहे हा.
खालून गेलं तरी राईट मारून त्या चौकात जाता येतं, लेफ्ट मारून इकडं पण जाता येतं, काही विषय नाही. फक्त चौकात ट्रॉफिक ना व्हावा म्हणून ब्रिज बनवल्यात. ती अशी नागपूरची सिटी आहे. तसं आहे का दुसरीकडे कोणत्या कोणत्या याच्यात नाही, कोणत्याच गावात नाही. म्हणजे कोणत्या गावात म्हणण्यापेक्षा जिल्ह्यात नाही आहे. नागपूर जिल्हा सोडला ना तर दुसऱ्या जिल्ह्यात अशी सुविधा आहे का बाबा? खालच्या रोडने गेलं तरी लेफ्ट मारून पण जाता येते, राईट मारून पण जाता येते, आणि वरून ब्रिजच्या वरून पण आलं तरी लेफ्ट मारून पण जाता येते आणि राईट मारून पण जाता येते. आणि प्लस तुम्हाला मेट्रो दाखवतो, सगळ्याच्या वरून मेट्रो जाणार. हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल नाही का? बघा इकडं लेफ्ट मारून पण जाता येते, राईट मारून पण जाता येते. अशी सुविधा आहे का कोणत्या जिल्ह्यात? कारण ह्याच गोष्टीमुळं आपल्याला नागपूर सिटी लय आवडती. ह्या भाऊला रोड कळा नाही वाटतंय. भाऊने सांगितलं असतं रोड, पण भाऊ काय हात देईन बाय करीना टाटा करीना. मग आलो निघून. कशी सिटी कशी जबरदस्त आहे का नाही? मेन सिटी इकडे आतमध्ये पाठीमाग. ते अक्का वरून आता मोर गेल्या का मोरच्या पण चौकातून आपल्याला राईट मारून जायचं आहे. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आहे. किती बा? दुसऱ्या. आणि तिसऱ्या मजल्यावर मेट्रो आहे. आता दुसऱ्या मजल्यावरून आपल्याला या सर्कलवरून, दुसऱ्या मजल्यावरच सर्कल आहे. आता या सर्कलवरून आपल्याला राईट मारून जायचं आहे परत. म्हणजे आधी पहिला लेफ्ट नॉर्मल लेफ्ट ओढायचा आहे, परत राईट मारून जायचं आहे. किंवा आतमध्ये गेला लेफ्ट मारून इकडं तर सिटीत जातो, मेन सिटीत. इकडे लक्कडगंज एरिया लागतो. आणि इकडे गेलं सरळ तर इकडं कळमना मार्केट बायपास हा परत आतमधला बायपास. आणि इकडं गेलं तर हा 5 नंबर नाका. आपण चाललेलो आता 5 नंबर नाक्यावर दुसऱ्या मजल्यावरून. तर चला आता आपल्याला डायरेक्ट सरळ नीट आता हे रोड सोडायचाच नाही. 5 नंबर नाक्यावरून सरळ रायपूरला जायचं आपल्याला. आता आता वाजल्यात 2 वाजायला, 2 वाजल्यातच म्हणायचं आता. चला भेटू आता परत पुढे गेल्यावर. तिथून आल्यानंतर मोर आता हा बाहेरचा एकदम बाहेर सुट्ट्या मैदानातला बायपास, 5 नंबर नाक्याला निघणारा तो बायपास आहे तो.
म्हणजे हा डायरेक्ट आता इकडे जबलपूरला जातो, राईटला आपला लेफ्टला जबलपूरला जातो आणि राईटला इकडे मग आपल्या 2-3 जागेवर रोड जातो. पुण्याला जातो, परत खाली वणीला जातो, चंद्रपूरला जातो, परत खाली बँगलोरला जातो, तिकडं मग खालच्या साईडला नांदेड, परभणी सगळीकडे रोड जातो तिकडं. आपल्याला आता जायचं सरळ इथून वर यांगल्या का वर यांगल्यावर त्या बायपासला जातो. आता आपल्याला जायचं सरळ. आता नॉन स्टॉप तुम्हाला आता डायरेक्ट रायपूर दाखवतो. रायपूर म्हणजे मधातला सीन दाखवतो, पण चला आता. मग काय तर भावानो आलो बॉर्डर बिर्डर सगळं पास करून, पण बॉर्डर काय दाखवायचे लक्षातच नाही राहिलं. बॉर्डर वगैरे सगळं पास करून आल्याच्या नंतर लक्षात आलं आईला कुठंतरी आपण फसलोय. तर चला काही विषय नाही, येताना दाखवतो तुम्हाला परत. येताना दोन्ही बॉर्डर दाखवतो कशी सिस्टीम आहे नाही का. जाताना काय लक्षात नाही राहिलं, पण येताना नक्की दाखवतो 100%. मग काय आलोय मोर चलत आहे काना काना. तर आता सकाळ सकाळ चंद्र किती भारी आहे, म्हणजे सूर्य कसा उगवतोय बघितलं का, काय जबरदस्त लुक आहे राव. कसं दिसतंय वातावरण, कस काय लाल भडक माल कडक, काय धिंगाणा आहे का नाही. आता ह्याचं काय पडे काय माहित रस्त्यावर नीट बांधा येत नाही का हे सामान असं भाऊनी पाडून टाकलं रस्त्यावर, त्याच्यातून पडले मागची मागच तुटून. मग काय ट्रकवाला पण थांबलाय. सूर्य कस काय दिसतोय पण नाक खोळा दिसतोय का नाही, नाक का. हा कसं जबर दिसतोय लोक, किती लांब आहे ते दाखवतो तुम्हाला झूम केल्यावर किती जवळ येते. आता बा किती हल्ल्यावानी वाटत नाही का. आणि आता बा लांबून किती शांत वाटतंय आणि जवळ घेतल्यावर किती हालतंय.
थांबा, झाड आल्यात मला, झाड वाजला जाते. आता एकदम स्पष्ट दिसन आता बा, आता त्याच्यापेक्षा भारी दिसन. आणि आता तर एकदम खतरनाकच वाटन का नाही. सूर्य मामा आता शीख झोपेतून उठल्यात, बाहेर आल्यात, म्हणजे तोंडावरच पांघरून हळूहळू लागल्यात काढायला. जसं काढत आणि तसं उजेड पडायला लागलाय नाही का. हो का, तुम्हाला दाखवतो. चला, टाइमपास करण्यात काय मजा नाही. आपला सूर्य मामा इकडेच उगन. आपल्याला सकाळच्याला 9 9:30 वाजेपर्यंत तरी कंपनीच्या दारात पोचलं पाहिजे आपण. तेव्हा आपली गाडी टपक्यात खाली करून माघारी फिरण भरायला, नाहीतर इकडंच अख्खा दिवस जायचा निघून आपला नाही का. तर आपण आलोय आता रायपूरच्या मेन सर्कलला. आपल्याला आता ब्रिजवरून यायचं आणि लेफ्ट मारायचा. खालून गेलं तरी जाता येतं आणि वरून गेलं तरी जाता येतं, पण आपण वरून जाऊ, खालून कारण तर गर्दी असते, सिग्नल चालू आहे खालचा. आपल्याला ट्रान्सपोर्ट नगरमध्ये जायचं खाली करायला ना. आता या टू व्हीलरवाल्याला कसं सांगावा साईड दे म्हणून. त्याच्यात ह्यो बाळा बाबा चालला असा दामानी गेलं पिकअप आमचं, पडा एक गिअर कमी लगेच. काय सांगावा तुम्हाला. आणि सरळ जर गेलं तर डायरेक्ट कलकत्ता हवे, बायपासने, रायपूर बायपास हा. सरळ गेलं ना इकडं डायरेक्ट कलकत्ता हवे, ओडिसा बिडिसा रा. आपल्याला जायचं लेफ्ट मारून, लेफ्ट मारून गेलं की डायरेक्ट सर्कल बघा. लय यांनी अडून गेला लावून ठेवलंय राव, बोळकांड गेलंय. दाखवायचं तरी कसं तुम्हाला आता. आपण आता एवढं सरळ ट्रान्सपोर्ट नगरमध्ये, आणि तो जे आहे रोड तो बिलासपूर बायपास. इकडं सरळ गेलं तर रायपूर सिटीमध्ये जातो आणि हे सरळ गेलं तर ट्रान्सपोर्ट नगरमध्ये जातो रायपूरच्या. तर चला आपण आता डायरेक्ट ट्रान्सपोर्ट नगरमध्ये जाऊ. मग काय तर आपण आपल्या ठेल्यावर आलेलो आहे ट्रान्सपोर्ट नगरमध्ये. आपल्याला करायची इथं खाली. अजून काही कोणी आलेलं नाही. मी पण आत्ता जस्ट आलो इथं. तर बघू आता कवाशिक येतात काय नाही का. तो आता मला तो पडी, कारण काल किती निघलेलो आहे 2 वाजता. काल 2 वाजल्यापासून ते आत्ता वाजल्या जवळपास आता वाजल्या, तुम्हाला दाखवतो, 8 वाजून 19 मिनटं झाल्या. तसं नॉनस्टॉप आले, फक्त लगबगीला काही थांबलो असेल तेवढेच आणि दोनदा चहा पाण्याला, नाही तर नॉनस्टॉप आलेले, त्याच्यामुळं काही विषय नाही. आता झोपतो, ते येऊस तर आपल्या एखादा डुकला होईन निवांत. खाली काय 15-20 मिनटात होईन, खाली झाल्यानंतर निघू आपल्या मार्गाने.